कसं आहे की ह्या परिसरामध्ये भारतीय इंग्लिश स्कूल आणि पोटे विद्यालय असे दोन शाळा आहेत. भारतीय इंग्लिश स्कूलमध्ये जवळजवळ 400 ते 500 विद्यार्थी आहेत. पोटे शाळेमध्ये 600 ते 700 विद्यार्थी आहेत. एक पूर्वी जमीन मालक होते, 20, 25, 30 वर्षापासून त्यांच्या जागेतून जात होते. विकासकाला त्यांनी विकास डेव्हलप करायला घेतला, त्यांनी रस्ता बंद केला. पण आम्ही त्या जमीन मालकाला आणि विकासकाला विनंती केली की बाबा, एवढ्या 30-35 वर्षापासून हे मुलं जात होती ना, जेव्हा तुमचं कंस्ट्रक्शन चालू होईल त्याच्यानंतर बघू, बंद करा. पण त्याच्या पहिले आम्ही KDMCला सुद्धा अधिकाऱ्यांना सांगितलं की बाजूला DP आहे, मग त्या प्लॉटला लागून 18 मीटरचा DP आहे. आम्हाला जर DP open केला तर आम्हाला ही वेळ आलीच नसती. तर आताच त्यांचे प्रतिनिधी कोकणी म्हणून आले होते की बोरकर साहेबांचे ज्या परिमंडळ एकचे जे उपायुक्त आहेत त्यांचा फोन आला होता त्यांना की ह्या सगळ्यांना मंगळवारी मीटिंगला बोलवा. पण मंगळवार फार आहे, मंगळवारपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर ह्या येत्या 2 दिवसात जर निर्णय झाला नाही तर ह्यापेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण ह्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
अल्पना गमरे आहे, अल्पना प्रमोद गमरे.
तुमचा मुलगा शिकतो का?
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे, हीच आमच्याकडून विनंती आहे. जय महाराष्ट्र.
आहे आणि माझी मुलगी आता तिसरीपासून तिथं आहे आणि खाचा खूप त्रास आहे. तिथं कचराही सुद्धा टाकतात लोक, मेलेले कुत्रे वगैरे आणून टाकतात. रस्ता बिलकुल चालायला नाही आहे. याचं काय होऊ शकत तर तुम्ही करू शकता प्लीज.